आपण आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरे जात असताना पांडुरंग परिवार आणि मोठ्या मालकाचा आदर्श घेऊन आदरणीय प्रशांत मालकाच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवित आहोत. ही निवडमध्ये सर्वसाधारण महिला त्या जिल्हा परिषद गटासाठी आहे आणि गोपाळपूर गणामध्ये सर्वसाधारण महिला आणि पुळूज गणामध्ये ओबीसी महिला, त्या तीन महिला त्या गोपाळपूर गटामध्ये आहेत. तिन्ही महिला आहेत गोपाळपूर गटामध्ये. आणि गोपाळपूर मतदार हे गोपाळपूर जिल्हा परिषदचं मतदार 35,910 मतदान हे गोपाळपूर जिल्हा परिषदचं आहे आणि पुळूज गणाचं मतदान हे 19,000 पुळूज मतदान आहे पुळूज गणाचं आणि गोपाळपूर गणाचं मतदान 16,000 आहे. अशा प्रकारचं हे मतदान आहे आणि या मतदारामध्ये आपण आपले उमेदवार हे जास्तीत जास्त मतानं आपण निवडून आणायचे आहे. आणि हे मतदार निवडून निवडून देत असताना आपण त्यांच्या मतदानाच्या या ठिकाणी उमेदवाराचा दोन चार प्रकारे विचार केला पाहिजे. उमेदवार कसा असावा, उमेदवाराची परिस्थिती कशी असावी, उमेदवाराची शैक्षणिक पात्रता काय असावी, उमेदवार आपल्या मतदारसंघामध्ये काम करणारा कसा असावा, उमेदवार आपल्या पांडुरंग परिवाराशी आपल्याशी एकनिष्ठ कसा असावा, अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी उमेदवार द्यायचे आणि उमेदवार देऊन आपण जास्तीत जास्त मतानं या ठिकाणी कशी निवडणूक लढवता येईल हेही आपण या ठिकाणी बघायचं आहे. आणि हे पाहत असताना आजची परिस्थिती जर बघितली तर आता सरांनी सांगितलं की देशात, राज्यात, गावात सगळीकडे कमळ आहे, सगळीकडे कमळ आहे आणि कमळाशिवाय या ठिकाणी आता काय नाही. आपण बघितलं गेल्या महिन्यात 15 दिवसात की गावोगावचे मोठे मोठे या ठिकाणी नेते सुद्धा कमळाकडे गेले, मोठे मोठे लोक कमळाकडे जाऊन त्या ठिकाणी हे करायला लागले. परंतु आपला हा जो परिवार आहे, नांदेड आहे, हे मान्य आहे, परंतु आता आपल्याला भाजप प्रेमी, भाजप स्वीकारलं पाहिजे आणि भाजपच्या पाठीमागे जाऊन आपला विकास या ठिकाणी आपण करून घ्यायचा आहे. म्हणून येत्या निवडणुकीमध्ये आपण, मी गोपाळपूर गटातून विनंती करणार आहे की भाजपतर्फे या ठिकाणी मालकांनी उमेदवारी कमळ या चिन्हावर उमेदवारी द्यावी आणि कमळ हे चिन्ह आपण प्रत्येकाने रुजवावं, लोकांमध्ये रुजवलं पाहिजे, कारण कमळ हे चिन्हच आता पुढे आपल्याला उपयोगी पडणार आहे. म्हणून गोपाळपूरच्या विनंती, मी विनंती करतो की गोपाळपूर गणामध्ये आणि गोपाळ पुळूज गणामध्ये आणि गटामध्ये या ठिकाणी भाजपच्या चिन्हावर आपण या ठिकाणी निवडणूक लढवावी, अशा प्रकारची मी या ठिकाणी आमच्या प्रतिनिधीतर्फे मालकांना विनंती करतो आणि जास्तीत जास्त संख्येनं आपण या ठिकाणी निवडून जास्त मतांना आपण निवडून आणाव्या. जे जे काही आपलं झालं असेल पूर्वी ते ते आपण या ठिकाणी सोडून देऊन आपले आपसातले मतभेद या ठिकाणी सोडून मालकाचे हात कसे बळकट झाले पाहिजे, आपल्या इथून कसे उमेदवार निवडून गेले पाहिजे हे आपण या ठिकाणी पाहायचं आहे. आणि मालकाने आघाडी करताना, युती करताना जे जे आवश्यक आहे, जे जे या ठिकाणी त्यांना करावं लागणार आहे ते ते आपण या ठिकाणी स्वीकारायचं आहे आणि ते करावं अशा प्रकारची आपण मी विनंती करणार आहे. आणि पुन्हा एकदा गोपाळपूर गटातर्फे या ठिकाणी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी येऊन आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.